राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्त्वे DPSP Directive Principles of State Policy ही भारतीय संविधानाच्या भाग 4, अनुच्छेद 36 ते 51 मध्ये समाविष्ट आहेत. ही तत्त्वे देशाच्या प्रशासनासाठी मूलभूत आहेत आणि कायदे बनवताना राज्याने ती विचारात घेणं आवश्यक आहे. ही तत्त्वे सामाजिक आणि आर्थिक लोकशाही प्रस्थापित करण्याचे उद्दिष्ट ठेवतात आणि भारताला कल्याणकारी राज्य बनवण्याचे ध्येय बाळगतात. मार्गदर्शक तत्वांची प्रमुख वैशिष्ट्ये. मूलभूत आणि कल्याणकारी. ही तत्त्वे देशाच्या शासनासाठी मूलभूत आहेत. ती सामाजिक, आर्थिक आणि राजकीय न्याय सुनिश्चित करून लोकांचे कल्याण साधण्याचा प्रयत्न करतात. न्यायालयात अंमलबजावणी करता येत नाही. मूलभूत हक्कांप्रमाणे ही तत्त्वे न्यायालयात अंमलात आणता येत नाहीत. याचा अर्थ असा की जर सरकारने या तत्वांचे पालन केले नाही, तर तुम्ही त्यासाठी न्यायालयात दाद मागू शकत नाही. राज्य सरकारचे कर्तव्य. अनुच्छेद 37 नुसार कायदे बनवताना या तत्वांचा वापर करणे हे राज्याचे कर्तव्य आहे. प्रेरणास्रोत. ही तत्त्वे सरकारला अशा धोरणांचे मार्गदर्शन करतात जे लोकांचे जीवनमान सुधारण्यास मदत करतात. काही महत्त्वाची मार्गदर्शक तत्त्वे कलमांनुसार. कलम 38. राज्याने सामाजिक, आर्थिक आणि राजकीय न्यायावर आधारित सामाजिक व्यवस्था निर्माण करावी आणि उत्पन्न स्थिती, सुविधा व संधी यांमधील असमानता कमी करावी. कलम 39. राज्याने सर्व नागरिकांना, स्त्री पुरुषांना समान उपजीविकेची साधने उपलब्ध करून द्यावीत. कलम 40. ग्रामपंचायतींचे संघटन करणे. कलम 41. बेकारी, वृद्धावस्था, आजारपण किंवा अपंगत्व आल्यास कामाचा, शिक्षणाचा आणि सार्वजनिक मदतीचा हक्क सुरक्षित करणे. कलम 44. देशातील नागरिकांसाठी समान नागरी कायदा लागू करणे. कलम 50. न्यायपालिका आणि कार्यकारी संस्था यांच्यात फरक ठेवणे. कलम 51. आंतरराष्ट्रीय शांतता आणि सुरक्षा वाढवणे. परिचय. भाग 4, कलम 36 ते 51. उद्देश: सामाजिक, आर्थिक आणि राजकीय न्यायावर आधारित कल्याणकारी राज्य स्थापन करणे. वैशिष्ट्ये. न्यायालयात अंमलबजावणी करता येत नाहीत. नॉन जस्टिशेबल. देशाच्या प्रशासनासाठी मूलभूत आहेत. कायदे बनवताना राज्याने विचारात घेणे आवश्यक. 2. वर्गीकरण. अ. समाजवादी तत्त्वे, सोशलिस्ट प्रिन्सिपल्स. उद्देश: सामाजिक आणि आर्थिक समता प्रस्थापित करणे. कलम 38. उत्पन्नातील असमानता कमी करणे. कलम 39. समान काम, समान वेतन, संपत्तीचे केंद्रीकरण टाळणे. कलम 39 अ. गरीब आणि वंचितांना मोफत कायदेशीर मदत देणे. कलम 41. कामाचा, शिक्षणाचा आणि सार्वजनिक मदतीचा हक्क सुरक्षित करणे. कलम 42. कामासाठी न्याय्य व मानवी स्थिती आणि प्रसूती मदत देणे.
ब. गांधीवादी तत्वे, गांधियन प्रिन्सिपल्स. उद्देश: गांधीजींच्या विचारांवर आधारित आदर्श. कलम 40, ग्रामपंचायतींचे संघटन करणे. कलम 43, कुटीर उद्योगांना प्रोत्साहन देणे. कलम 46, अनुसूचित जाती, जमाती आणि दुर्बल घटकांच्या शैक्षणिक व आर्थिक हितांचे संरक्षण करणे. कलम 47, सार्वजनिक आरोग्यात सुधारणा करणे आणि मादक पेये व अंमली पदार्थांवर बंदी घालणे. कलम 48, कृषी आणि पशुपालन सुसंघटित करणे, गोहत्या थांबवणे. क. उदारमतवादी बौद्धिक तत्वे, लिबरल इंटलेक्च्युअल प्रिन्सिपल्स. उद्देश: उदारमतवादी विचारसरणीवर आधारित तत्वे. कलम 44, नागरिकांसाठी समान नागरी कायदा, युनिफॉर्म सिव्हिल कोड लागू करणे. कलम 45, 6 वर्षांखालील बालकांसाठी शिक्षणाची तरतूद करणे. कलम 48 अ, पर्यावरण आणि वन्यजीवांचे संरक्षण करणे. कलम 49, राष्ट्रीय महत्त्वाच्या स्मारकांचे संरक्षण करणे. कलम 50, कार्यकारी मंडळापासून न्यायपालिकेचे विलगीकरण करणे. कलम 51, आंतरराष्ट्रीय शांतता आणि सुरक्षा वाढवणे. 3. महत्त्व. सरकारसाठी एक नैतिक मार्गदर्शक म्हणून कार्य करतात. लोककल्याणासाठी धोरणे व कायदे तयार करण्यास मदत करतात. मूलभूत हक्कांचे पूरक म्हणून काम करतात, ज्यामुळे नागरिकांना एक उत्तम सामाजिक व आर्थिक जीवन मिळते. राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्वे, Directive Principles of State Policy DPSP, आणि मूलभूत कर्तव्ये, फंडामेंटल ड्युटीज, हे दोन्ही भारतीय संविधानाचे महत्त्वपूर्ण भाग असले तरी त्यांच्यात काही महत्त्वाचे फरक आहेत. सोप्या भाषेत सांगायचे तर, मार्गदर्शक तत्वे सरकारला काय करावे हे सांगतात. मूलभूत कर्तव्ये नागरिकांना काय करावे हे सांगतात. राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्वे DPSP. ही तत्वे संविधानाच्या भाग 4, कलम 36 ते 51 मध्ये आहेत. ती राज्याला, सरकारला देशाचे शासन चालवण्यासाठी आणि कायदे बनवण्यासाठी दिलेली दिशादर्शक तत्वे आहेत. यांचा उद्देश भारताला एक कल्याणकारी राज्य बनवणे हा आहे. स्वरूप सकारात्मक, पॉझिटिव्ह आहेत, कारण ती राज्याला काही गोष्टी करण्यास सांगतात. अंमलबजावणी. न्यायालयात अंमलबजावणी करता येत नाहीत, नॉन जस्टिशेबल. याचा अर्थ, जर सरकारने या तत्वांचे पालन केले नाही तर तुम्ही न्यायालयात दाद मागू शकत नाही. उद्दिष्ट: देशात सामाजिक आणि आर्थिक लोकशाही प्रस्थापित करणे. मूलभूत कर्तव्ये, फंडामेंटल ड्युटीज. ही कर्तव्ये संविधानाच्या भाग 4 अ, कलम 51 अ मध्ये आहेत. ती प्रत्येक भारतीय नागरिकावर असलेल्या नैतिक जबाबदाऱ्या आहेत. ही कर्तव्ये नागरिकांना राष्ट्रीय उद्दिष्टांमध्ये योगदान देण्यासाठी प्रोत्साहित करतात. स्वरूप नकारात्मक, नेगेटिव्ह आहेत, कारण ती नागरिकांना काही गोष्टी न करण्यास सांगतात, उदा. सार्वजनिक मालमत्तेची हानी न करणे. अंमलबजावणी. ही देखील न्यायालयात अंमलबजावणी करता येत नाहीत, नॉन जस्टिशेबल. उद्दिष्ट: नागरिकांमध्ये शिस्त, राष्ट्रप्रेम आणि जबाबदारीची भावना निर्माण करणे.
फरक करण्याची बाब. मूलभूत कर्तव्ये, फंडामेंटल ड्युटीज, मार्गदर्शक तत्त्वे, Directive Principles of State Policy (DPSP). संविधानाचा भाग. संविधानाचा भाग IVA, कलम 51 अ. संविधानाचा भाग 4, कलम 36 ते 51. उद्दिष्ट: नागरिकांना त्यांच्या देशाप्रती असलेली कर्तव्ये आणि जबाबदाऱ्यांची आठवण करून देणे. राज्याला सरकार धोरणे आणि कायदे तयार करताना मार्गदर्शन करणे. स्वरूप: ही नकारात्मक आहेत, कारण ती काही गोष्टी नागरिकांना करू नये असे सांगतात. उदा. सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान करू नये. ही सकारात्मक आहेत, कारण ती राज्याला काही गोष्टी करण्यास सांगतात. उदा. शिक्षण आणि रोजगाराची संधी उपलब्ध करून देणे. बंधनकारक. ही नैतिक आणि नागरी स्वरूपाची कर्तव्ये आहेत. ती कायद्याने लागू करता येत नाहीत. ही राज्यासाठी नैतिक मार्गदर्शक तत्त्वे आहेत. ती कायद्याने बंधनकारक नाहीत. न्यायप्रविष्टता. ही न्यायप्रविष्ट नाहीत, म्हणजेच त्यांचे उल्लंघन झाल्यास न्यायालयाकडे दाद मागता येत नाही. ही न्यायप्रविष्ट नाहीत, म्हणजेच त्यांचे उल्लंघन झाल्यास न्यायालयाकडे दाद मागता येत नाही. समावेश. 42व्या घटनादुरुस्तीने 1976 मध्ये संविधानात समाविष्ट करण्यात आली. मूळ संविधानाचा भाग आहेत. संबंधित देशाच्या नागरिकांशी संबंधित आहेत. राज्याशी सरकार संबंधित आहेत. हे व्हिडिओ मूलभूत हक्क.